राम मंदिरात प्रवेश करताना नियम काय आहेत? तर मित्रांनो, राम जन्मभूमीच्या चोवीस तास सुरक्षेसाठी हायटेक उपकरणे बसवली गेली आहेत. तर बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलीला प्रति प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. यामुळे राम जन्मभूमीच्या चोवीस तास सुरक्षेसाठी हायटेक उपकरणे बसवण्यात आली आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सर्वांना राम मंदिरात येऊ दिले जाणार नाही, म्हणजे हे प्रत्येकासाठी खुलं राहणार नाही मित्रांनो. सोहळ्याच्या दिवशी राम मंदिर ट्रस्टचे निमंत्रण पत्र असलेल्या लोकांनाच मंदिर परिसरात प्रवेश देण्यात येणार आहे. ज्यांच्याकडे निमंत्रण पत्रिका नाही किंवा ज्यांना निमंत्रण दिलेले नाही त्यांना त्या दिवशी प्रवेश दिला जाणार नाही, म्हणजे बावीस तारखेला समजा. आमंत्रित पाहुण्यांव्यतिरिक्त कार्यक्रमाशी संबंधित लोक, सुरक्षा किंवा इतर व्यवस्था ड्युटी करणारे कर्मचारी यांनाच त्या दिवशी प्रवेश मिळाला मिळणार आहे. तर नेमकी कशावर बंदी आहे? तर राम मंदिरात प्रवेश करणाऱ्यांना मोबाईल, पर्स, इयरफोन्स, रिमोटच्या चाव्या यासारख्या गॅजेट घेऊन जाण्याची परवानगी नसेल, म्हणजे सर्वच तुम्हाला बाहेर ठेवून जावे लागणार आहे. साधूंना पूजेसाठी छत्र, पिशवी, सिंहासन, गुरु पादुका घेऊन जाण्यास मनाई आहे. अशा वस्तू ठेवण्यासाठी लॉकर बनवण्यात आले आहेत. आणि त्यामन त्यामध्ये ड्रेस कोड कोणता असेल? तर राम मंदिरा प्र प्राणप्रतिष्ठेसाठी येणाऱ्या पाहुण्यांना बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्यापूर्वी कार्यक्रमस्थळी दाखल व्हावे लागेल. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्याही व्यक्तीसोबत सुरक्षा कर्मचारी असतील तर ते देखील कार्यक्रमाच्या स्थळाबाहेर राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी मंदिराच्या आवारातून बाहेर पडल्यानंतर रामलीला दर्शन घेता येईल. तर भारतीय परंपरेनुसार कपडे परिधान करून राम मंदिराच्या उद्घाटनाला उपस्थित राहता येईल. पुरुष धोतर, गमछा, कुर्ता, पायजमा आणि महिला सलवार सूट किंवा साडीमध्ये जाऊ शकतात. मात्र अद्याप याबाबत कोणतीही नियमावली प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, ही होती राम मंदिर प्रवेश करताना नियम व अटी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.